Good evening friends. सगळ्या विद्यार्थ्यांना, पालकांना आणि जे माझे व्हिडिओ बघतात अशा सर्वांना Shrirang Chavhan याचा साष्टांग नमस्कार आणि अभिवादन. दिवसेंदिवस मला वाटत आहे की आपण नवनवीन व्हिडिओ बनवले पाहिजेत, आपल्याजवळ असलेली माहिती आपण इतरांपर्यंत पोहोचवली पाहिजे आणि आपल्यासोबतच प्रत्येकाचा उद्धार झाला पाहिजे, राईट? तर आज पुन्हा मी आपल्या सर्वांसाठी अतिशय सुंदर असा व्हिडिओ घेऊन आलो आहे. फक्त माझी रिक्वायरमेंट एक आहे की मला कमीत कमी 15 ते 20 सबस्क्रायबर यांची गरज आहे, जेणेकरून त्याच्या पुढे अजून मला जास्तीची मोटिवेशन मिळेल. हीच एक इच्छा आहे. ऐसा दान देगा देवा मुंगी साखरेचा रवा, है ना? तुम्ही देव आहात माझ्यासाठी. माझे व्हिडिओ जे जे बघतात ते सर्वजण माझ्यासाठी दैवत आहेत आणि तुमच्या प्रेरणेमुळे, तुमच्या आशीर्वादामुळे मला दररोज असं वाटत असतं की आपण अजून काही नवीन, अजून काही नवीन, अजून काही नवीन, है ना? देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे. देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे आणि घेणाऱ्याने घेऊन इतरांना पण देत जावे. हा, लक्षात घ्या. इकडे बघा, आज आपल्या सर्वांसाठी अतिशय सुंदर असा टॉपिक मी घेऊन आलो आहे, good at. Good at, लक्षात घ्या, good at. आता इंग्रजीमध्ये good at ही एक फ्रेज आहे, हा एक शब्द समूह आहे. मग नेमकं गुड ॲटचा अर्थ काय होतो? गुड ॲट म्हणजे मी एखाद्या विषयात, एखाद्या कलेमध्ये, माझ्या आवडत्या क्षेत्रामध्ये चांगला आहे, निपुण आहे, त्या विषयातलं माझ्यावर कौशल्य आहे, त्या विषयातलं माझ्याकडे ज्ञान आहे, त्या विषयातलं माझ्याकडे माहिती आहे, म्हणजे थोडक्यात मी त्या विषयामध्ये चांगला आहे. जसं आपण म्हणू शकतो, गणेश गणितात चांगला आहे. गणेश गणितात चांगला आहे. मग गणेश गणितात चांगला आहे वाक्य कसं लिहिणार बघा. Ganesh is good at math. लक्षात घ्या, काय म्हटलं मी? Ganesh is good at maths. काही जण असं पण बोलतील, Ganesh is good in maths. तर गुड नंतर जर तुम्ही इन वापरला आणि एखाद्या विषयाचं नाव लिहिलं तर ते चुकीचं होईल. तर गुड ॲट हा जो एक शब्द समूह आहे, ही जी काही एक फ्रेज आहे, ही संपूर्ण फ्रेज जशाच्या तशी आपल्याला लिहावं लागेल. मग वाक्य कसं तयार होईल बघा. Ganesh is good at maths म्हणजे गणेश गणितात चांगला आहे, म्हणजे गणित विषय त्याचा पक्का आहे, गणितात तो मास्टर आहे, गणिताचे बरीचशी कौशल्य त्याच्याकडे आहे, गणित कसं सोडवायचं, राईट. त्याच्यानंतर दुसरं वाक्य बघा, Radhika is good at cooking म्हणजे राधिका स्वयंपाकात चांगली आहे. स्वयंपाकात चांगली आहे म्हणजे राधिका चविष्ट स्वयंपाक बनवते, रुचकर स्वयंपाक बनवते. म्हणजे मला काय सांगायचे, ही गुड ॲट ही जी फ्रेज आहे, या गुड ॲट फ्रेजचा वापर करून आपण इंग्रजीमध्ये हजारो वाक्य बनवू शकतो. कसं? Ganesh is good at maths, Ganesh गणितात चांगला आहे. Radhika is good at cooking, Radhika स्वयंपाकात चांगली आहे. मग गुड ॲटचा उपयोग करून भूतकाळातील एखादी घटना सांगता येते का आपल्याला? सांगता येते ना. लक्षात घ्या, चव्हाण सर, लक्षात घ्या बरं का, Chavan sir is, sorry, was good at teaching. लक्षात घ्या बरं का, Chavan sir was good at teaching म्हणजे चव्हाण सर शिकवण्यात चांगला होता, म्हणजे चव्हाण सरला शिकवता येत होतं, राईट. पण असं म्हणू नका Chavan sir was good in teaching, Chavan sir was good at teaching, right. Rupali was good at singing म्हणजे रुपाली गाण्यात चांगली होती, म्हणजे तिला गाता येत होतं. म्हणजे तुम्ही एखाद्या कलेमध्ये, एखाद्या विषयात कसे आहात, तुम्ही किती जाणतात, तुम्हाला त्या विषयाविषयी किती माहिती आहे, हे सांगण्यासाठी गुड ॲटचा वापर केला जातो. मग पहिलं वाक्य काय आहे? Ganesh is good at maths, Ganesh गणितात चांगला आहे. Radhika is good at cooking, Radhika स्वयंपाकात चांगली आहे. Chavan sir was good at teaching, Chavan sir शिकवण्यात चांगले होते.
म्हणजे त्यांचा जो विषय होता ते चांगले शिकवत होते, तो विषय चांगला शिकवत होता. तर अशा प्रकारची वाक्य बनवण्यासाठी इंग्रजीमध्ये गुड ॲटचा उपयोग केला जातो. मग नेमकं सर, आता तुम्ही इंग्रजीमध्ये आम्हाला डायरेक्ट वाक्य बनवून दाखवले, पण आमच्याकडे जर मराठीची वाक्य असतील, या संदर्भात आमच्याकडे जर मराठीची वाक्य असतील आणि त्या मराठीच्या वाक्यांमध्ये, म्हणजे मराठीच्या वाक्यांचं ट्रान्सलेशन करत असताना इंग्रजीमध्ये गुड ॲटचा वापर कसा करायचा ते सांगतो मी तुम्हाला. लक्ष द्या इकडे, हा, शिकून घ्या. गुड ॲट म्हणजे च्यात चांगले असणे, एखाद्या विषयात तरबेज असणे, निष्णांत असणे, अनुभवी असणे. बघा, मी एक वाक्य लिहित आहे. मोहन, मोहन कलेत, मोहन कलेत चांगला आहे. मोहन कलेत चांगला आहे. आता एक वाक्य आहे तुमच्या समोर बघा. कला म्हणजे काय? कोणतीही कला असू शकते ना त्याच्याकडे. तर मोहन कलेत चांगला आहे. आता या मोहनसाठी इंग्रजीमध्ये काय लिहिणार? मोहन. बघा, लक्षात घ्या. मग मी काय सांगितलेलं आहे तुम्हाला की कोणतंही मराठी वाक्याचं इंग्रजीमध्ये ट्रान्सलेशन करायचं असेल, इंग्रजीमध्ये भाषांतर करायचं असेल, तर पहिला शब्द जशाच्या तसा लिहायचा. म्हणजे थोडक्यात SLB ही टेक्निक वापरायची. सब्जेक्ट, लास्ट, लास्ट म्हणजे लास्ट मध्ये जाणे, नंतर बॅक, बॅक येणे म्हणजे वापस येणे. तर मोहनसाठी काय? मोहन. शिकून घे बरं का. मोहनसाठी काय? मोहन. मग शेवटचा शब्द कोणता आहे या वाक्यामध्ये? हाय. मग मोहन नंतर हायसाठी काय लिहिणार? इज. मग मोहनसाठी मोहन, हायसाठी इज. चांगला, चांगलासाठी काय? गुड. आणि हा जो त आहे का, त, त्यात, कलेत, कलेत, गणितात, इंग्रजीत, हा जेव्हा त येतो का शेवटी, त्यासाठी हा ॲट, म्हणून हे गुड ॲट ही एक फ्रेज तयार होते बघा. तर Mohan is good at, कशात? कलेत, आर्ट. फुल स्टॉप. झालं ना वाक्य? मोहनसाठी मोहन, या हायसाठी इज, चांगलासाठी गुड, या त साठी ॲट आणि कला म्हणजेच काय? Art. Mohan is good at art. बरोबर. दुसरं एक वाक्य घेतो तुमच्यासाठी, मी तुम्हाला समजेल. मनीषा, मनीषा संगीतात, संगीतात चांगली, हाय. लक्षात घ्या, मनीषा संगीतात चांगली आहे. मग आता मनीषासाठी काय लिहिणार? MANISHA. मनीषासाठी मनीषा लिहिणार. मग मनीषा हा शब्द लिहिल्यानंतर शेवटी कुठे जाणार? शेवटचा शब्द हाय. हाय म्हणजे काय? Is. Manisha is. चांगली म्हणजे काय? गुड. तो आल्यावर ऍट, आणि संगीतात म्हणजे सिंगिंग, है ना, म्युझिक, ऍट म्युझिक. संगीत शब्द योग्य राहणार नाही, म्युझिक. समजतंय का? तर अशा प्रकारची वाक्य तुम्ही बनवू शकतात. म्हणजे आपल्याकडे जर इंग्रजीचे वाक्य असेल तर ते तुम्ही मराठीत बोलू शकतात, मराठीचे वाक्य असेल तर इंग्रजीत बोलू शकतात. तर अशा प्रकारची वाक्य आपण शोधू शकतात. लक्षात घ्या, अशा प्रकारची वाक्य आपण शोधू शकतात आणि ती वाक्य शोधा. काही गुड ॲटची वाक्य शोधा, काही गुड ॲटच्या संबंधित मराठीची वाक्य शोधा, तुम्ही इंग्रजीमध्ये बनवा. काय माहिती का, फक्त फळ्यावर लिहून उपयोग नाही. No use to write on board only. We must use all the sentences in a practical way. आपल्याला बोलता यायला पाहिजेत, लिहिता यायला पाहिजेत, वाचता यायला पाहिजेत. यालाच तर स्पीकिंग म्हणतात, यालाच तर रीडिंग म्हणतात, यालाच तर लिसनिंग म्हणतात, राईट? थोडक्यात गुड ॲटचा उपयोग कुठं होतो की एखाद्या कलेमध्ये आपण निष्णांत असणे, अनुभवी असणे, एखाद्या विषयामध्ये आपण निष्णांत किंवा अनुभवी असणे, एखाद्या माहितीमध्ये किंवा एखाद्या क्षेत्रात आपण निष्णांत किंवा अनुभवी असणे, हे जर शो करायचं असेल, हे जर दाखवायचं असेल तर इंग्रजीमध्ये याच्यासाठी good at वापरतात. बघा, माझ्या मागे बोला. I am good at teaching. मी अध्यापनात चांगला आहे. Manisha is good at dancing. Manisha नृत्यात चांगली आहे, म्हणून नृत्य करता येतं तिला, नृत्य करता येतं तिला, right? Sanket is good at drawing, म्हणजे त्याला चित्रकलेत चांगला आहे संकेत. Kunal is good at fighting, म्हणजे कुणाल मस्ती करण्यात चांगला आहे, लक्षात घ्या, है ना? आपण अशी वेगवेगळ्या प्रकारची वाक्य बनवू शकतो. प्रत्येकच वाक्य आपण मराठीच्या फळ्यावर लिहिलं पाहिजे किंवा प्रत्येकच वाक्य आपण इंग्रजीच्या फळ्यावर लिहिलं पाहिजे असं नाहीये. तर you can show your confidence to utter such a sentence. ते वाक्य उच्चारण्याचा, बोलण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे. तर इंग्रजीमध्ये गुड ॲटचा वापर कसा करतात आणि मी शिकवल्यानंतर तुम्ही सुद्धा संशोधन करत चला.
की चव्हाण सरांनी सांगितलेली कॉन्सेप्ट बरोबर आहे की नाही, त्या प्रकारची वाक्य आपल्याजवळ असलेल्या पुस्तकात उपलब्ध आहेत की नाही, खरंच गुड ॲटचा उपयोग इंग्रजीमध्ये केला जातो की नाही. मग असे हे वेगवेगळ्या प्रकारचे उपयोग मी तुम्हाला का शिकवतो आहे, तर one day we must communicate in a impressive language, in a impressive English. आकर्षक अशा इंग्रजीमध्ये आपण संभाषण करू शकतो किंवा संप्रेषण करू शकतो, है ना. मी जर असं म्हटलं माझ्याकडे खूप माहिती आहे पण मी त्याचा यूजच केला नाही, तर समोरच्याला कसं समजेल? आपल्याला वाटतं तुमच्याकडे माहितीचं भांडार आहे, पण तुम्ही कोणाला दिलीच नाही, ती वापरलीच नाही, त्याचा उपयोगच केला नाही. What is the use of this and that? त्याचा उपयोग काय बघा, लक्षात घ्या. तर आजचा हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला, या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. Thank you.